अण्णा, मला सांगा, लोकसभेचं आता इलेक्शन जाहीर झालंय, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय कोण पाटील जास्त जोरात आहेत?
सध्या मोदींची गरज आहे, त्यामुळे बी जे पीचा माणूस मेंबर निवडून असं वाटतंय.
आणि नॅशनल इलेक्शनला कसं होतं, नॅशनल लेवलला विचार करून मतदान केलं पाहिजे. आणि आज नॅशनल लेवलला भारत देशामध्ये बी जे पी एकच पार्टी स्ट्रॉंग आहे आणि त्यांचं विजन पण चांगले आहे, काम पण चांगलं आहे, त्यामुळं इथं बी जे पीच बसणार. लोकल लेवलला पन्नास टक्के समाधानी आहे आणि त्यांच्या विरोधात जे उमेदवार आहेत ना तितके स्ट्रॉंग नाही आहेत.
हे विशाल पाटील, संजय काका कुठं दिसेनाच झाले, काय कामच नाही हो.
आत्ता उमेदवार तसा म्हटला तर आम्हाला युवा नेते विशालदादा पाटील असं वाटतं. आता त्यांचे जे विरोधक आहेत म्हणजे चंद्रहार पाटील असतील किंवा हे असतील, त्यांचं म्हणजे आता म्हणजे काम काही दिसूनच आलं नाही. चंद्रहार पाटील असतील, संजय काका पाटील असतील, हे असतील,
तीन पाटील शेड्डू टोकून रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय नेमकं वारं कुणाचं आहे जास्त?
आता कसं आहे माहिती आहे काय, नेमकं वारं काय हे बोलण्यापेक्षा आम्हाला काय हवं आहे ते महत्त्वाचं आहे. आमचं मत काय आहे की थोडं कुठेतरी बदल हवा आहे. काकांना आम्ही दहा वर्ष देऊन बघितलो, जरा कुठेतरी आम्हाला चेंजेस हवे आहेत, त्यामुळं विशाल पाटील ठीक आहेत.
विशाल पाटील आज एक जाणते राजकारणी आहेत, काकांना पण दोन वेळा संधी दिलेली आहे. आणि चंद्रहार पाटलांचं म्हणलं तर राजकारणात नवीन असल्यामुळं विशाल पाटलांना सांगलीकरांची सर्वसामान्य माणसांची पसंती आहे.
म्हणजे विशाल पाटीलच पाहिजे सांगलीसाठी. संजय काकांनी दहा वर्षात काही दिले नाही आपल्याला. रोजगार तर मिळाला पाहिजे. संजय काकांनी दहा वर्षात काही मोठमोठे कंपन्या किंवा फॅक्टऱ्या अजूनपर्यंत आणलेल्या नाही आहेत. संजय काकांसाठी आपण नाराज नाही आहे असं, तर त्यांच्या कामाच्या आणि विकासासाठी आपण नाराज आहे.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
आले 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड?
तेच जाणून घेण्यासाठी हा महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram twenty four news प्रस्तुत करत आहे कोण होणार पाटील पुढारी. हा तर मंडळी, आपण इथं आलोय या गणेश मार्केटच्या समोर. गणेश मार्केट म्हणजे कसं एकदम गजबजलेला भाग आणि उरू काय ऊन तापलंय म्हणून सांगतो तुम्हाला. या उन्हात मठ्ठा एक नंबर काम करतोय. आलोच मी, जरा मठ्ठ्याचा स्वाद घेतो आणि मग लोकांच्यात घुसतो. या मठ्ठा पिताय काय? या की. <laughs> आ अंगाशी हा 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 एक नंबर मठ्ठावर का मंडळी. असाच मठ्ठ्याचा आम्ही आस्वाद घेतो आणि मठ्ठा आस्वाद घेणाऱ्या लोकांच्यात घुसूया आणि जाणून घेऊया त्यांची काय मतं आहेत. लोकसभेचं वारं नेमकं कुठून पळतंय, कसं पळतंय, तापलंय काय मार्केट. आ अण्णा लाल टोपी अण्णा, मला सांगा, लोकसभेचं आता इलेक्शन जाहीर झालंय, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय कोण पाटील जास्त जोरात आहेत?
सध्या मोदींची गरज आहे, त्यामुळे बी जे पीचा माणूस मे मेंबर निवडून येईल असं वाटतं आहे.
हां, बी जे पीची गरज आहे म्हणजे केंद्रात बी जे पी पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के.
असं का वाटतंय तुम्हाला?
कारण बरेच ह्या पाच दहा वर्षात बरेच त्यांनी कामं केलेली आहेत आणि काम दिसतं आहे, म्हणजे सत्तर वर्ष दिसलं नाही काम, ते दिसतं आहे, त्यामुळे ते लाग वाटतं आहे.
बरं, केंद्रात कामं झालेत असं तुमचं म्हणणं आहे, स्थानिक पातळीवर खासदारांनी काही कामं केल्यात असं वाटतंय का तुम्हाला?
स्थानिक पातळीवर काम करण्याची अजून गरज आहे, जेवढ्या प्रमाणात झालेली नाहीत पण ती करण्याची गरज आहे.
आपण जाणून घेऊया अजून काही मंडळी तिथं. बोला मामा, काय म्हणताय? गाव कुठलं तुमचं?
चांगले.
सांगलीच नव? नाव काय?
संतोष सरगर.
हां संतोष साहेब, मला असं सांगा, तीन पाटील रिंगणात आहेत, शड्डू टोकून तिघं बी उभा आहेत, एक अपक्ष आहे, एक बीजेपीच्या तिकिटावर आहे आणि एक महाविकास आघाडीच्या तिकिटावर आहे. तुम्हाला काय वाटतंय कोण पाटील रिंगणात जास्त जोरात आहेत?
कसं आहे, हे नॅशनल इलेक्शन आहे आणि नॅशनल इलेक्शनला कसं होतं, नॅशनल लेवलला विचार करून मतदान केलं पाहिजे. आणि आज नॅशनल लेवलला भारत देशामध्ये बी जे पी एकच पार्टी स्ट्रॉंग आहे आणि त्यांचं विजन पण चांगले आहे, काम पण चांगलं आहे, त्यामुळं इथं बी जे पीच बसणार.
हां, मग लोकल लेवलला, स्थानिक लेवलला खासदारांनी काम केलंय नाही केलंय, समाधानी आहे नाही आहे, बदल पाहिजे आहे तोच उमेदवार तिसऱ्यांदा निवडून आला पाहिजे, काय म्हणणं आहे?
लोकल लेवलला पन्नास टक्के समाधानी आहे, पूर्णपणे समाधानी नाही आहे. आणि त्यांच्या विरोधात जे उमेदवार आहेत ना तितके स्ट्रॉंग नाही आहेत. जर स्ट्रॉंग असते तर कदाचित त्यांना चान्स होता.
इथं काही तरुण मंडळी आहेत बरं का, आपण त्यांना विचारूया काय वाटतं लोकसभेचं वारं कोणाच्या दिशेने व्हायला असं वाटतं तुम्हाला?
हे विशाल पाटील.
विशाल पाटील का? विशाल पाटीलच का?
का म्हणजे आता भाजपला वैतागल्यात हो लोक. नाही, संजय काका कुठं दिसेनाच झाले, काय कामच नाही हो.
मग तो उमेदवार कोण असं तुम्हाला वाटतंय?
अ, आत्ता उमेदवार तसा म्हटला तर आम्हाला युवा नेते विशालदादा पाटील असं वाटतं.
युवा नेते आहेत म्हणून तुम्हाला विशालदादा पाटील, त्यांच्याकडनं काय अपेक्षा तुमच्या सांगलीसाठी?
सांगलीसाठी अपेक्षा म्हणजे आता दादा उच्च शिक्षित आहेत, अ, त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांचं नेतृत्व आहे, त्यांचा फॅमिली बॅकग्राऊंड तसं आहे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी त्यांच्या म्हणजे आता करतो. आता कसं आता त्यांचे जे अ, विरोधक आहेत, अ, म्हणजे चंद्रहार पाटील असतील किंवा हे असतील, त्यांचं म्हणजे आता म्हणजे काम काही दिसूनच आलं नाही. चंद्रहार पाटील असतील, संजय काका पाटील असतील, हे असतील, दादांकडे आत्ताही कोणतंही काँग्रेसचं पद नसताना किंवा काहीही नसताना सुद्धा क त्यांचं काम हे ते बऱ्यापैकी सगळंच व्यवस्थित चालूच होतं त्यांचं. त्यांनी जनतेसाठी रस्त्यावर उतरून कामं केल्यात, सगळ्यांसाठी त्यांनी व्यवस्थित बोलल्यात, सगळ्या गोष्टी झाल्यात. त्यामुळे आम्हाला तर आत्ता आम्ही युवा पिढीला तर वाटते की आम्हाला दादाच पाहिजे.
मला सांगा, आता लोकसभेचं वारं जोरात चालू आहे आणि तीन पाटील शेड्डू टोकून रिंगणात आहेत, तुम्हाला काय वाटतंय नेमकं वारं कुणाचं आहे जास्त?
आता कसं आहे माहिती आहे काय, नेमकं वारं काय आहे हे बोलण्यापेक्षा आम्हाला काय हवं आहे ते महत्त्वाचं आहे. आमचं मत काय आहे की थोडं कुठेतरी बदल हवा आहे. काकांना आम्ही दहा वर्ष देऊन बघितलो, जरा कुठेतरी आम्हाला चेंजेस हवे आहेत, त्यामुळं विशाल पाटील ठीक आहेत.
हां, परिवर्तन पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
विशाल पाटील आज एक जाणते राजकारणी आहेत, काकांना आपण दोन वेळा संधी दिलेली आहे आणि चंद्रहार पाटलांचं म्हणलं तर राजकारणात नवीन असल्यामुळं विशाल पाटलांना सांगलीकरांची सर्वसामान्य माणसांची पसंती आहे.
सर्वसामान्य माणूस विशाल पाटलांच्या मागं आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय, कुठलं गाव?
सांगली.
खासदार निवडायचा सांगलीचा, कसं काय, कोण?
सांगलीचा विकास हा चांगला लोकप्रतिनिधी निवडून द्यायला पाहिजे.
चांगला हे बरोबर आहे बरं का, चांगला लोक लोकप्रतिनिधी निवडून द्यायला पाहिजे. आपण चांगला कोण ठरवणार आहे हे जनता. तुम्ही सांगा, चांगला कशाच्या मुद्द्यावर ठरवणार तुम्ही, ह्यो चांगला आणि ह्यो वाईट?
चांगला हा मुद्द्याच्या मुद्दा म्हणजे सांगलीचा विकास व्हायला पाहिजे, ह्या हा मुद्दा आहे.
त्या आमच्यासाठी चांगला म्हणजे.
सांगलीचा विकास, सांगलीचा विकास व्हायला पाहिजे.
म्हणजे सांगलीचा कायापालट झाला पाहिजे.
मग काय अपेक्षा आहेत? काय रोजगार मिळाले पाहिजेत, व्यवसाय आला पाहिजे,
हां, बरोबर आहे. व्यवसाय, तरुणांना रोजगार, नोकऱ्या ह्या भेटलं पाहिजे ना सगळं.
ते आता भेटत नाही म्हणताय.
नाही नाही, ह्याच्यामध्ये अजून कुठंतरी आता म्हणजे <clears throat> पहिलं म्हणजे जास्त कसं वसंतदादा घराणं होतं किंवा काय होतं, भरपूर म्हणजे त्यावेळेला फॅसिलिटी होत्या किंवा काय होतं. आत्ता म्हणजे त्या फॅसिलिटी अजून जास्त ह्या भेटल्या पाहिजेत किंवा काय झाल्या पाहिजेत असं आहे.
हा, म्हणजे सुधारणा अजून झाल्या पाहिजेत.
हां, झाल्या पाहिजे.
तीन पाटील उभे आहेत, त्यापैकी कुठल्या पाटलांना तुम्हाला जास्त ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याची अपेक्षा ज्याच्याकडनं आहे?
पाटलांचा विषय नाही आहे, सांगलीचा विकास
सांगलीचा विकास कोण करू शकते असं तुम्हाला वाटतंय?
नाही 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 सांगलीचा विकास कोण करू शकत हे सांगू शकत नाही, जनता ठरवेल.
बघितलं मंडळी, काही लोक असं मनात ठेवतात बरं का, सांगत नाहीत उघडपणे, आणि मतदान पण गुप्त असते, तेव्हा त्यांना गुप्तपणे करू द्या, पण काय शंभर टक्के मतदान मात्र करूया बरं का. हा, कारण आपलं पाच वर्षाचं भविष्य त्यांच्या हातात द्यायचं आहे.
सांगलीचा विकास, चांगला लोकप्रतिनिधी.
चांगला लोकप्रतिनिधी मनात ठेवा आणि बटन दाबा बरं का, शंभर टक्के मतदान करा, हे मात्र विसरायचं नाही. यापुढे आपण विचार. हा तर मंडळी, तुम्ही नियमित बघता ना कोण होणार पाटील पुढारी, हा बघायलाच पाहिजे. कारण काय, खासदार चालले दिल्लीला आणि आपण जायचं कुठं, थायलंडला. आणि हेच थायलंडची सुवर्ण संधी. तुम्ही सबस्क्राईब करा channel Yuvagram twenty four news आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज सबस्क्राईब करा आणि आम्ही विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरं द्या. पहिल्या पन्नास लोकांमधनं आपण लकी ड्रॉतनं एका व्यक्तीला थेट घेऊन जाणार आहे कुठं, थायलंडला. तेव्हा तयारी करा. आणि काय आजचा प्रश्न हा देताना उत्तर. आजचा प्रश्न असा आहे, आयुर्वेद पुलाची बांधणी ज्या साली झाली त्या सालाचं नाव. प्रश्न पुन्हा आहे का, आयुर्वेद पुलाची बांधणी झालेलं साल किती? हा द्या उत्तर. आणि चला कुठं, थायलंडला. मला फक्त एवढंच सांगायचं, हे कसं आहे, तीन तीन पाटील आहेत आणि तिघं बी पैलवान आहेत. हा हा आता मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, कुणाचं वारं जास्त आहे
आता सांगलीत बघायला गेलं तर ब- मोदी साहेबांचं वारं जास्त आहे तसं बघायला गेलं तर. पण सांगलीचं कसं आहे, सांगलीच्या जनतेनं पक्षाला, सांगलीसाठी पक्षाला महत्त्व द्यायचं नाही, फक्त सांगलीचा कार्यक्रम ज्याच्याकडे चांगला आहे त्याच्याकडे फक्त लक्ष द्यावं एवढंच सांगलीच्या जनतेला मागणं आहे. त्या हिशोबानं सांगलीनं मतदान करावं.
आज स्थानिक पातळीवर? मग तुम्हाला तुमचा कल कुणाकडे आहे ते सांगा की स्थानिक पातळीवर कोण काम करते असं वाटतं तुम्हाला?
माझा कल आत्ता बघा, काँग्रेसचं आपण सगळं बघितलेलं आहे, काँग्रेस पण निवडून आले, भाजप पण निवडून आले.
काँग्रेस काँग्रेस सत्तेतच नाही आता, स्पर्धेतच नाही आहे काँग्रेस.
आपले दहा वर्षापूर्वी ज्यावेळी काँग्रेस होतं त्यावेळी काँग्रेसचं पण काम आपण बघितलंय, सांगलीकरांनी भा काकांचं पण काम बघितलंय, दोघांची कामं जनतेला चांगली माहीत आहेत.
हां,
त्या हिशोबानं जनतेला कुठणाची चांगली कामं वाटतात.
तुमचं मत सांगा की जनता म्हणून.
माझं वैयक्तिक मत केंद्रात जर असेल तर माझं मत मोदी साहेबांना आहे.
हा असं आहे, दहा वर्षात विकास कामं झालेत आणि म्हणून केंद्रात मोदी पाहिजेत, म्हणून संजय काकांना मतदान करणार असं म्हणतात. मला एवढंच सांगायचं, कसं आहे आता इलेक्शन लागले म्हटल्यावर आता काय प्रत्येकजण प्रचार ह्यो करायला लागलाय. तुमच्यापर्यंत प्रचार पोचलाय का आणि कुणाचा पोचलाय, कुणाचं जास्त चलती आता आहे असं तुम्हाला वाटतंय?
तर विशाल पाटील चालते जास्त. कसं त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं, दिलं नाही, जनता खवळून उठली आता सगळी.
मला सांगा, विशाल पाटलांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नाही, अपेक्षा म्हणजे काय, विकास व्हावा सांगली. सांगली जर चांगल्या ह्याच्यावर व्हायला पाहिजे. आठ दहा वर्ष झाले सांगली माघारी आहे, दहा वर्ष झाली, त्याचा विकास होईल असं आम्हाला वाटतं.
तर मंडळी, काही सुशिक्षित नागरिक मस्त मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायला इथं आलेत, त्यांना पण विचारणार आहोत. तुम्ही मला सांगा, काय वारं कुणाचं आहे नेमकं, आपल्याला काय चर्चा करायची आहे? हे बघा, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, कुणाचं वारं जास्त जोरात आहे?
नाही, अजून तरी काही सांगता येत नाही तसं, क्लिअर वातावरण नाही आहे. बघूया आता पुढं पुढं हळूहळू जसं जसं इलेक्शन जवळ येईल तसं बघूया काय होतं.
म्हणजे अजून वातावरण तापायचं आहे काय? हा उमेदवारांना इशारा आहे बरं का, प्रचार करा जोरात. हम्म हा तुम्हाला काय वाटतंय, काय चर्चा आहे कोणाची?
चर्चा तर आहे, पण अं, नेमकं आपला जसं दिवस येईल त्याच्या आदल्या एक दोन दिवसात नेमकं कळेल की काय होईल उद्या असं आहे.
म्हणजे चर्चा आहे, पण अजून जरा रंगत अजून वाढायला पाहिजे. चाचा, क्या लगता है आपको? हाँ, ऐसा ऐसे ब्रेक मारो, ब्रेक ब्रेक, हाँ, अब ब्रेक मारो, मट्टा पियो, मट्टा पियो और शा एकदम झकास में बोलने का. ये क्या है, किसका वारा ज़्यादा चल रहा है इधर? मतलब क्या है, किसकी किसकी है चल रही है? अभी तीन तीन पहलवान है, क्या किसका वारा ज़्यादा है?
अभी तो कुछ उतना पता नहीं है, अभी देखेंगे आगे क्या होता है.
इथं आणखीन आहे. अरे बाबा बाबा बाबा, कसला यो चष्मा! हा, नाव काय म्हणायचं तुमचं?
चोपडे.
चोपडे साहेब, काय मी काय म्हणतो, अं, हे असं रंगबिरंगी सांगली करायला कुठला उमेदवार पाहिजे खासदार म्हणून तुम्हाला?
विशाल पाटील, फक्त विशाल पाटील.
अ इकडे कसं आहे, युवा वर्गानं बोललं पाहिजे. हा, कसं आहे, yuvagram twenty four news आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज हे चॅनलचं नाव आहे आपलं. मंडळींना सांगितलं तेवढंच आपलं. काय बोला तुम्ही, मला सांगा, तुम्हाला नेमक्या काय अपेक्षा आहेत खासदाराकडनं?
आपल्याला फक्त आता सांगली जिल्ह्यासाठी फक्त वसंतदादा घराणा म्हणजे विशाल पाटीलच पाहिजे सांगलीसाठी. संजय काकांनी दहा वर्षात काही दिले नाही आपल्याला.
तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही आता शिकून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला रोजगार पाहिजे, इथं मोठे मोठे उद्योग आले पाहिजेत आणि त्यातून रोजगार निर्मिती झाली पाहिजे, असं वाटतं का तुम्हाला?
रोजगार तर मिळाला पाहिजे. संजय काकांनी दहा वर्षात काही मोठमोठे कंपनी किंवा फॅक्टरी अजूनपर्यंत आणलेल्या नाही आहेत. संजय काकांसाठी आपण नाराज नाही आहे असं, तर त्यांच्या कामाच्या आणि विकासासाठी आपण नाराज आहे.